आजच्या या पालक मेळाव्याच्या निमित्ताने मी प्रथमतः शिक्षणाची पूज्य देवता सरस्वती माते मातेला दंडवत करतो. त्यानंतर कैलासवासी भाऊसाहेब स्मरणिका समिती ट्रस्टचे अध्यक्ष व माजी मंत्री स्वर्गीय आदरणीय पप्पासाहेब यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर ज्यांच्या नावाने ही शाळा चालते त्या डॉक्टर शुभदा दिदींच्या प्रतिमेस मी वंदन करतो. आणि आजच्या ह्या पालक मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्वजण शाळेत आलात, तुमचंही स्वागत करतो आणि तुम्हाला अभिनंदनही करतो. आज या ठिकाणी जो पालक मेळावा आयोजित करण्यात आला आहे, या पालक मेळाव्याचे अध्यक्ष माननीय रमेश तात्याजी बच्चाव साहेब व उपाध्यक्ष मांजरे साहेब यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, अभिनंदन. आजचा हा पालक मेळावा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजित केला गेला. हा पालक मेळावा यासाठी आयोजित करतो की आम्ही वर्षभर जे काही काम केलं आहे त्या कामाची पोचपावती आम्हाला मिळावी अशी अपेक्षा असते, पण तीच तुम्ही द्यावी असंही नाही. त्यामध्ये कदाचित तक्रारही असू शकते, ती तक्रारही केली तर तिचं आम्ही स्वागतच करणार आहोत. या ठिकाणी सांगण्यास एक अति आनंद होतो आहे की ही जी शाळा आहे या शाळेमध्ये तुमचे पाल्य आहेत, तुम्ही पण भाग्यवान आहात त्याचे पालक म्हणून आलात, आम्ही पण भाग्यवान की तुमचे पाल्य या शाळेमध्ये शिकतायत आणि आम्ही त्यांच्यासाठी अध्यापन करतो आहे. या ठिकाणी जे शाळेकडे तुम्ही जर एकदा पाहिलं असेल की शाळेमध्ये जास्तीत जास्त सुविधा देण्याचं काम आमच्या संस्थेचे अध्यक्ष मान्य प्रसाद बापूसाहेब करतायत आणि करत राहतात. की एक उत्तम उदाहरण सांगायचं झालं की जून मे महिन्यामध्ये एकोणतीस तारखेला मोठा पाऊस पडला, त्या पावसामुळे शाळेची भिंत पडली होती, वॉल कंपाऊंडची भिंत पडली होती, ती अगदी तात्काळ एका महिन्यात बांधून दिली. शाळेला मुलं आणि मुलींसाठी वेगळी स्वतंत्र बाथरूम व्यवस्था हवी होती, ती अगदी तात्काळ पूर्ण करून दिली. ते नुसते बांधून पूर्ण केली नाही तर तिला चोवीस तास पाण्याचा सतत पुरवठा चालू असतो. एक लहान मुलगा जरी गेला तर त्याला ते स्वच्छ स्वच्छता त्या ठिकाणी दिसावी एवढे प्रयत्न आम्ही करत असतो, जेणेकरून एखाद्याही मुलाची मुलीची तक्रार येणार नाही यासाठी सदैव आम्ही प्रयत्न करत असतो. माध्यमिक शाळेमध्ये जरी मुली लहान असल्या तरी या ठिकाणी शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्या कॉलेजच्याही मुली असतात, त्या कॉलेजच्याही मुलींची व्यवस्था अतिशय चोखपणे व्हावे यासाठी मुख्याध्यापक म्हणून मी नेहमीच प्रयत्नशील असतो.
त्याचबरोबर शाळेमध्ये जे गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप केला जातो. तर या मोफत गणवेश वाटपमध्ये थोडंसं तक्रारीचा पाढा ऐकला जातो की एकाला दिला तर दुसऱ्याला राग येतो. एका कुटुंबात तीन मुलं असले तर एकाला दिले तर त्या पालकांची अपेक्षा असते की माझ्या तिन्ही मुलांना हवं. तर या ठिकाणी थोडं समजून घ्या की या ठिकाणी जे मोफत गणवेश असतात ते बाहेरून कोणीतरी डोनर असतात, देणगीदार असतात, त्यांच्या मार्फत ती येत असतात. देणगीदार काही सहज मिळत नाही, ते पण शाळेचा आलेख पाहतात, शाळेचे अभ्यासक्रम कसे चालू आहे, शाळेची प्रगती कशी चालू आहे, हे सगळं पाहूनच देणगीदार पण आपल्याला देणगी देत असतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्ही गणवेश वाटप करण्याचा प्रयत्न असतो. ज्या विद्यार्थ्यांचे, ज्या मुलांचे राहून गेले असतील त्यांनाही काही कालांतराने देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर मोफत पुस्तकं वाटप केली जातात. मोफत पुस्तक वाटप करताना सुद्धा शाळेचे जी मागच्या वर्षी उदाहरणार्थ पाचवीला जी मुलं असते ती यावर्षी सहावीला गेली. मागच्या वर्षी साठ मुलं पाचवीला होती, ती सहावीला गेल्यानंतर साठच राहिली. आम्ही मागणी तशी साठच मुलांची केली, पण ते योगायोगाने साठच्या ऐवजी ती मुलं सत्तर झाली आणि म्हणून दहा विद्यार्थ्यांना आम्ही पुस्तकं कमी पडली. अशा वेळेला पालकां नाराज होतात, पण जे दहा मुलं राहून जातात त्या दहा मुलांना सुद्धा आम्ही पुस्तकं शासनामार्फत जे मिळणार आहे ते देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जे गावातून विद्यार्थी येतात, बाहेरगावून विद्यार्थी येतात, खास ग-, खास करून संवरगावहून येतात, माळदेहून येतात, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी शाळा त्यांना रिक्षा बस पुरवते आहे. या रिक्षा बससाठी पूर्ण संस्थेतले माझे सर्व सहकारी दर महिन्याला पासष्ट हजार रुपये खर्च करतात आणि त्या स्वतःच्या पाकिटातून हा दर महिन्याला पासष्ट हजार रुपये खर्च होतो आणि या विद्यार्थ्यांसाठी ती बसची सोय पुरवण्यात आलेली. तर यासाठी एक पुन्हा मी स-, सर्व पालकांना नम्र विनंती करतो की या सर्व सुविधा देत असताना आपला पाल्य चुकून घरी राहणार नाही याची काळजी घ्या. आज योगायोगाने सकाळी चार मुलं शाळेत उशिरा आली, ती पण दहावीची होती. त्या दहावीच्या पालकांना मी फोन केला, बऱ्याच वेळ तर फोन लागलाच नाही, लागला तर उचललाच नाही, नंतर केव्हा तरी लागला. तर त्या मुलांना मी दहा मिनिटं बाहेरच अडकवून ठेवलं आणि फोन लागल्यानंतर त्या पालकांनी सांगितलं की सर, माझा मुलगा तर सकाळी सात वाजता शाळेत निघाला होता, पण तो साडेसातपर्यंत इथे पोहोचतो.
अशाही मुलांची दखल तुम्ही घ्यावी की मुलगा तर घरून सात वाजता निघतो पण शाळेत साडेसात वाजता पोहोचतो. नक्कीच तुम्ही त्यांना सूचना द्याल असं मला अपेक्षा आहे, आशा आहे. आम्ही तर सूचना करत असतो, पण जेव्हा पालकांचा, मुख्याध्यापकांचा आणि शिक्षकांचा संवाद साधला जातो, नेमका मुलगा काय करतो आहे हे जेव्हा आमच्या लक्षात येईल त्यावेळेस त्याची काळजी घेतली जाते. त्याचबरोबर शाळेमध्ये दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कार्यक्रम यासाठी आयोजन केलं जातं आणि करावं लागतं. शाळेचेही नियम असतात, सरकारचेही नियम असतात, त्याप्रमाणे ते कार्यक्रम करावे लागतात. आता त्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर तुमच्यापैकी कोणाला जर इथे येऊन बोलायला सांगितलं तर सहसा कोणी धजावत नाही, तयार होत नाही. याचं कारण कधी अनुभव नसतो. अनुभव इथं जर राहिलं तर थरथर होतं, बोललं जात नाही. म्हणून भविष्यातला आपला पाल्य, आपला विद्यार्थी, तुमचा मुलगा असा राहू नये की त्याला स्टेज डेअरिंग असावी, प्रत्येक गोष्ट कुठेही टाकला तरी तिथून तो पारंगत व्हावा अशी अपेक्षा तुमच्या आहे, आमच्या आहे. त्यासाठी वर्षभरात शाळेचे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. पण त्यामध्ये मात्र एक नक्की मी लक्षात ठेवतो मुख्याध्यापक या नात्याने, कार्यक्रमाला वेळ नाही जास्त पण कार्यक्रम तरी मस्त, अशी ब्रीद वाक्य ठेवून या ठिकाणी मी कार्यक्रम करतो की जो कार्यक्रम आहे तो कमीच वेळात किंवा जे तासिका आहेत त्या कमी होणार नाहीत, बुडणार नाहीत किंवा विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील. त्याशिवाय या ठिकाणी जो पोषण आहार दिला जातो, हा पोषण आहार पूर्ण जेवण नसतं हे सगळ्या पालकांना नक्कीच ठाऊक असेल. जी सकाळची वेळ असते दहा नऊ ते दहाची वेळ, त्यावेळेला आपल्या पोटात काहीतरी अन्न जावं हे खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी काही अल्पशा प्रमाणात आम्ही आमच्या म्हणजे शासनाच्या पोषणाच्या माध्यमातून एक चांगलं पोषण विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. त्याचं मी सांगण्यापेक्षा तुमचे मुलं किंवा विद्यार्थी नक्की तुम्हाला सांगत असेल की शाळेमध्ये मला आज काय खायला मिळालं, कसं होतं, काय होतं हे नक्की सांगत असतील. त्यामध्ये दुसरी गोष्ट की आपण मागे शाळेमध्ये अंडे देण्याचा म्हणजे अंडे शिजून वाटप करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यामध्ये काही विद्यार्थी मात्र नाराज होतात की ते अंडे वगैरे पाहिल्यावर थोडंसं वेगळं वातावरण होतं, म्हणून अंडे शिजवून देण्याचं बंद केलं आणि फक्त केळी वाटप करत असतो. केळी वाटप करताना जी काळजी घेतो, बऱ्याच विद्यार्थ्यांना काही ठिकाणी दोन दोन केळी दिल्या जातात, पण आम्ही एकच केळी देतो. ती एकच केळी खाऊन की तो आनंदी व्हावा, त्याला तेवढी ऊर्जा मिळावी आणि चांगल्या पद्धतीची केळी, जेणेकरून ती केळी पाहिल्यावर वाटलं पाहिजे ही केळी मला केव्हा मिळेल आणि केव्हा खाईल, इतक्या चांगल्या पद्धतीचा पूरक आहार सुद्धा आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आमचे जे सहकारी आहेत, हे सहकारी जी माझी टीम आहे ती टीम अध्ययन अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करतायत. दिवसेंदिवस त्या अध्ययनामध्ये सुधारणा व्हावी, शैक्षणिक साहित्याचा वापर व्हावा, या, या सगळ्या गोष्टींकडे मी सातत्याने लक्ष देऊन असतो. प्रत्येक शिक्षक तासावर वेळेवर जातो आहे का, बेल पडल्यानंतर तो पोचतो आहे का, बेल पडून गेल्यावर मग तो कुठेतरी बाहेर जातो आहे का, या सगळ्या बारीक ने सारीक ज्या गोष्टी आहेत त्या मी आवर्जून माझ्या जे डायरी असते त्या डायरीमध्ये नोंदवून ठेवतो. आणि महिना अखेरची जी मासिक मीटिंग असते त्या मासिक मीटिंगमध्ये त्यांना आठवण करून देतो की बाबा तुझा अमुक दिवशी तास त्या वर्गावर चालू होता, तू मोबाईल पाहत होता का, तू त्या वर्गावर पोहोचलेला नव्हता किंवा तू असं करत होता, याची नक्कीच त्यांना जाणीव करून देतो. आणि अशी जाणीव झाल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की मुख्याध्यापक माझ्या वर्गावर केव्हा येऊ शकतात, माझा पाठ पाहू शकतात, त्यामुळे त्यांना नक्कीच तशी दहशत आहे, म्हणून ते आपलं काम आपल्या त्या तासावर गेल्यावर चोखपणे बजावतात. एवढ्या या सगळ्या गोष्टी सांगत असताना आमच्या पुढच्या वर्षासाठी किंवा या वर्षापासून काही नियोजन केलं आहे. ते नियोजन असं आहे की विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेचं ज्ञान व्हावं, सायन्सचं साहित्याचं ज्ञान व्हावं, यासाठी आधुनिक एक प्रयोगशाळा कशी तयार करता येईल त्यासाठी प्रयत्न आहे. जी कॅम्प्युटर लॅब असते, सध्याचं कॅम्प्युटर युग आहे, या युगामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला कॅम्प्युटरची थोडीफार का होईना माहिती व्हावी यासाठी जी आमची लॅब आहे ती पूर्णपणे शंभर टक्के शासनामार्फत जी चालवली जाते ती सुरू करण्याचा प्रयत्न आहे. आज या ठिकाणी बरंचसं काही बोलता येईल, पण वेळेच्या अभावी मी या ठिकाणी थोडंसं माझं प्रास्ताविक थांबवतो. तुम्ही पुन्हा आलात, पुन्हा याल अशी अपेक्षा ठेवतो आणि पुन्हा एकदा शुभदा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापक या नात्याने पुन्हा मी सगळ्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद.